नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtrazonenews आणि सध्या आपण madha तालुक्यातील जाधववाडी या ठिकाणी आहोत. खरं तर आता बोरांचा सीझन सुरू झाला आहे आणि गेल्या 2 वर्षापूर्वी कोरोनाच्या परिस्थितीमुळं या परिसरातील ज्या बागा आहेत त्या शेतकऱ्यांनी त्यावेळेसच उकळून टाकलेल्या होत्या आणि आत्ता ज्या काही थोड्या बहुत बागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्यासुद्धा आता भाव बोरांना नसल्यामुळं तशी परिस्थिती शेतकऱ्यांवरती ओढावलेली आहे. आता आपण जाधववाडीच्या या बोर बागेत आहोत. खरं तर गेल्या एक महिन्यापासून बोर सीझन सुरू झाला आहे. मोडनिंबच्या मार्केट यार्डात बोरांची आवकसुद्धा बऱ्यापैकी व्हायला लागली. बागाच गेल्या 2 वर्षापूर्वी उद्ध्वस्त करून टाकल्यामुळं शेतकऱ्यांनी आता या परिसरात बागांचं प्रमाण कमी आहे. आता आपल्यासोबत शेतकरी असणार आहेत की यावर्षी भाव कसा आहे आणि यावर्षीसुद्धा बोरं ज्या बागा जतन केलेल्या आहेत त्या पुढच्या वर्षी जतन करण्यासाठी त्यांना परवडणार आहे का नाही ते आपण यातून जाणून घेणार आहोत.
अभिजित सावता मोरे.
आता किती एकर बाग आहे तुमची ही?
ही एकरभर बाग आहे.
बरं, किती खर्च आला साधारणपणे आता?
30 ते 40 हजार रुपये खर्च आला.
मग आता किती पिशव्या मार्केटमध्ये तुमच्या गेलेत?
आतापर्यंत 40 ते 50 पिशवी गेली, पण 4 ते 5 रुपयेच भाव मिळतोय.
बरं.
मग 10-1 हजार रुपयेच झालेत आतापर्यंत. कसंही शेतकऱ्याला कसं परवडायचं?
ते आणि आता मजुरी बोरं गोळा वगैरे करण्यासाठी बायका लागतात, त्यांची मजुरी वाढलेली आहे. तुम्ही आता कसं करताय? बायकांवरती अवलंबून आहे का कुटुंब, काय मजुरी लावताय बायका?
कुटुंब समजा गोळा करतोय आमची आम्ही. मजुरी लावायची म्हणलं 300 रुपये मजुरी आहे. मग कसं परवडायचं? पदरच द्यायला लागते समजा. आधी खर्च परत ही कसं शेतकऱ्याला परवडायचं?
तर सध्या तरी आता 4 ते 5 रुपये भाव ह्या उमरांसाठी आहे. थोडासा जनरली आपण काढला तर वेगवेगळ्या जातींच्या बोरांसाठी सध्या 8 ते 10 रुपये इथपर्यंतच भाव सुरू आहे. त्यातल्या त्यात कमी भाव उमरांसाठी आहे. वार्षिक साधारणपणे कुटुंब राबतंय आणि 40 ते 50 हजार रुपयापर्यंत खर्च जातो आहे. आत्ता 50 पिशव्या गेल्यात आणि साधारणपणे अजून एक महिनाभर जातील, सरासरी 50-60 पिशव्यां जातील. खर्च जो आहे तो 30, 40, 50 हजाराचा तो सुद्धा भागणं सध्या तरी मुश्किल आहे, कारण आता बोराचे दर कोसळलेले आहेत. सुरुवातीला ज्यावेळेस मोडनिंबचं मार्केट सुरू झालं होतं त्यावेळेस 23 ते 20 किंवा 20 ते 23 रुपयांपर्यंत भाव होता, परंतु सध्या आता जसं जसं मार्केटमध्ये आवक वाढते तसं तसं भाव झपाट्यानं खाली कोसळायला लागलेले आहेत. एकीकडे दूध उत्पादक शेतकरीसुद्धा अडचणीत आहे, तर दुसरीकडे बोर उत्पादक शेतकरीसुद्धा अडचणीत असल्याचं चित्र तरी सध्या मोडनिंब परिसरात दिसते. आता काय करणार मग? आता भाव जर ढासळलेला आहे, काय आता पुढं काय बोरबाग जगवायची का आता दुसरं हे काढून काय करायचं दुसरं?
आता ही बाग काढून टाकायची, परवडतच नाही तर आबदण्यात काय उपयोग आहे? कॅनलला पाणी नाही. आता पाणी सोडले अजून पोचत नाही, पोचतंय तोपर्यंत मागं फोडाफोडी करते ती, कसा मेळ लागायचा?
तर पाणीसुद्धा कॅनॉलला येत नाही आणि बागात जोपासण्याचं काम जे आहे ते सुद्धा अतिशय अवघड होऊन बसलं आहे. सध्या तरी कुटुंब राबतं आहे आणि ती कुटुंब राबत असलं तरी तुझा सुद्धा त्यांच्या कष्टाला या ठिकाणी भाव मिळत नाही, त्यांच्या बोरांना भाव मिळत नाही. शेतकरी या परिसरातील हवालदिल आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी अनेक बागा या परिसरातून उद्ध्वस्त झालेत आणि आत्ता जर परिस्थिती बोरांचे मार्केट जर नाही वाढले तर निश्चितपणानं पुढील आगामी काही काळात वर्षात ही बोरबाग या भागातून नष्ट होईल, यात मात्र शंका नाही. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, जाधववाडी.